Audio Jungle.
आवाहन केले आहे.
आणि पाडव्याच्या दिवशी जाहीर सभेमध्ये सांगितलं की जो महाराष्ट्रात राहतो त्याला मराठी आलीच पाहिजे, मराठीमध्ये मराठी भाषा दर्जा मिळाला पाहिजे. तर मराठी भाषे आम्ही ज्या महाराष्ट्र महाराष्ट्राला हा मराठी भाषेचा दर्जा लागलाच पाहिजे. त्या पद्धतीने आपल्या बँकेमध्ये जे काही तिथे बोर्ड आहेत इंग्रजीमध्ये हिंदीमध्ये सगळे काढायचे आणि मराठीमध्ये त्याची भाषा करायची. लक्षात आलं? आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी आली पाहिजे, कारण महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे. प्रत्येकाला आपल्या राज्याचं आपल्या लँग्वेजचं अभिमान आहे.
अभिमान आहे.
त्यामुळे तुम्हाला ही मराठी भाषा यायलाच पाहिजे, आलीच पाहिजे. यापुढे तुम्हाला आता येत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला शिकवू पाहिजे तर, पण मराठीमध्ये व्हायला पाहिजे. आणि हे जे काय आपले जे बोर्ड बीड आहेत सगळे काढायचे आणि ते मराठीमध्ये लिहायचे.
मराठी में लिखना पड़ता है.
हां, मराठी लिखो, मराठी
तुम्ही पण मराठी बोलायला शिका अगोदर.
मराठी बोलायला शिका पहिल्यांदा.
नाही जमली तर आम्ही शिकवू.
आलं लक्षात? कारण सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सुद्धा मराठी भाषेला दर्जा दिलेला आहे, बरोबर. आणि तुमच्या ह्या ह्याच्यामध्ये नेहमीच्या ह्याच्यामध्ये मराठी भाषा ही आलीच पाहिजे. जशी तुम्हाला तिकडे तामिळनाडूमध्ये तुमची तामिळ तामिळ, जशी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र, हे तुम्हाला यायलाच पाहिजे, आलीच पाहिजे. ते मराठी इंग्लिशमध्ये या,
हे मराठी
हे मराठीमध्ये यायला पाहिजे. हे सगळे काढायचे बघा. हे तुम्ही आम्ही सर्वांनी तुमचे काढतो.
नाही, असू दे, असू दे, आज असू दे.
हे सगळे काढू दे, हे काढा सगळे.
काय?
हे तुमचे जे आहे तिथे लिहिले तुम्ही नोटीस बोर्ड आहे, सगळे काढायचे.
नोटीस बोर्ड आहे ते मराठीमध्ये आहे, काय? आम्हाला मान्य आहे.
हे मराठीमध्ये करा,
ठीक है, ठीक है.
बरोबर आहे. तर मराठी भाषा ही मराठीला दर्जा मिळालाच पाहिजे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, मराठी तुम्हाला यायलाच पाहिजे, कारण तुमचे इथे जे खातेदार आहेत ते सगळे मराठी आहेत, बरोबर आहेत ना?
सगळे मराठी आहेत, सगळे कोकणी आहेत,
नोटीस बिटीस पण सगळ्या मराठी पाहिजे का?
त्यांना मगाशी एवढंही बोललो की एवढ्या स्टाफमध्ये कमसे कम दोन माणसं
मराठीत बोला तुम्ही, आपण मराठीत माणसं आहोत.
तुमचा स्टाफ सुद्धा आहे हा मराठी आला पाहिजे, त्याला मराठी द्यायला पाहिजे, मराठी लिहिलं लिहिता वाचता आलं पाहिजे.
कारण आपण काय बोललेलं त्यांना समजत नाही.
त्यांना समजत नाही आणि त्यांची भाषा आपल्याला
आपल्याला कळत नाही.
त्याच्यात ते सुद्धा जे काही लिहिलेलं पाठीमागे हे सगळे जे आहेत ते सगळे काढ काढायचं साहेब.
बोलणारी आपली माणसं नाही.
तुमची टक्केवारी आहे ना सगळी जी लिहिलेली आहे ना तुम्ही, काय हा?
ठीक आहे, ठीक
हा?
त्या टक्केवारी मराठीमध्ये सगळं काय असेल ते लिहायचं, बोर्ड बीड सगळं काय असेल ते.
सगळं काढायचं. ते सगळं मराठीमध्ये आलं पाहिजे तुमच्या तिथे. आलं लक्षात? मला दोन दिवसामध्ये तुमच्यामध्ये बदल झालेला पाहिजे.
ओके.
मराठीमध्येच सगळे बोर्ड पाहिजे की आम्ही पण इथे येतो, आम्हाला पण इंग्लिशमध्ये काही समजत नाही, म्हणून मराठी हे सगळे बोर्ड चेंज करा यांनी.
आहे.
त्याबद्दल हा हेच म्हणायचं आहे की आम्हाला सगळे हे बोर्ड जे आहेत सगळे मराठी पाहिजे.
काही इंग्लिश वाचता येत नाही आहे, त्याच्यामुळे ते मराठी असेल तर सगळ्याला समजेल, पण त्यांच्यातल्या माणसांना बी कळायला पाहिजे बाबा मराठी बोलायला यायला पाहिजे. एक दोन तरी स्टाफ त्यांच्यातला पाहिजे ना, कारण आम्ही मराठी असल्यामुळे ते त्यांची भाषा तेलुगू असल्यामुळे काहीच कळत नाही ना, त्यामुळे मराठीच आहे. आणि बोर्ड वगैरे मराठी लागलं तर माणसं एकदम साधी सरळ माणसं इथं आहेत, त्याच्यामुळे त्यांना कळेलच ना. मराठी असलं सगळ्यांना वाचता येतं, इंग्लिश कोणाला येतं? जास्त एवढं कोण सगळी शिकलेले आहेत काय?
तामिळनाडू बँक आहे, त्याच्यामुळे इकडे इथे जी बोलली जाते भाषा ती त्यांची भाषा आहे.
तेलुगू पण येईल.
ती भाषा आम्ही आमच्या मराठी माणसांना आम्हाला काही कळत नाही. त्यांनी इकडे इंग्लिशमध्ये जे बोर्ड लावले ते बोर्डसुद्धा बहुतेकांना कळत नाहीत, कारण सगळेच काही इंग्लिश शिकलेले नाही आहेत. आणि जी त्यांची तामिळनाडू भाषा जी आहे ही सुद्धा आम्हाला काय कळत नाही, आम्ही काय बोलतो ते त्यांना कळत नाही. त्याच्यामुळे त्यांचे इथे जे असणारे बोर्ड आहेत हे बहुतेक बोर्ड संपूर्ण बोर्ड मराठीमध्ये असावे. शिवाय यांच्या स्टाफमध्ये यांच्या स्टाफमध्ये एक दोन तरी माणसं कमसे कम मराठी असावी की जेणेकरून आम्हालाही आमच्या मराठी माणसांना सोपस्कर जाईल.
आणि त्यांनी मराठी बोललं पाहिजे.
म्हणतो की मनसेला मी धन्यवाद देतो की याच्यामुळे आम्हालाही सोयीस्कर होईल, कारण आम्हाला ती भाषा आमची मराठी भाषा आहे ती आम्हाला आमची भाषा पाहिजे, कारण आम्हाला ती सोपी आहे.
एवढा वर्षे तुम्ही या कोकणामध्ये या महा महाराष्ट्रामध्ये राहता, मला वाटतं तुम्हाला पाच सहा वर्षे इथं झाली येऊन, मग तुम्हाला मराठीसुद्धा येत नाही. मराठी यायला पाहिजे, पण ते तुम्हाला येत नाही आहे, बरोबर आहे.
हो.
आणि ती तुम्ही पहिल्यांदा शिका, तुम्हाला येत नसेल आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला शिकवायला येऊ. कारण जर मराठीमध्ये व्यवहार झाला, कारण इथला सगळा हा कोकणी भाग किंवा इथला महाराष्ट्र लोक मराठीमध्येच करतात व्यवहार.
हम्म.
आता ग्रामीण इथं शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गाला काय कळणार? शेतकरी वर्ग जो तुमच्याकडे येतो त्याला काय कळणार मग तुमची इंग्लिश किंवा हा
तुमच्या इथे जे एवढे खातेदार आहेत ते सगळे मराठीच आहेत ना?
काय कळणार सांगा मला.
काय?
त्यासाठी तुम्ही हे पहिल्यांदा मराठीमध्ये घ्या. तुमचे जे कोण इथे भरती जी होते त्याच्यामध्ये पहिला मराठी लोकांना चान्स द्या.
हम्म. हम्म.
जी भरती होते, आता तुम्ही जसं पाहिलं तर तुमच्या इथे सगळे जे स्टाफ जो आहे हा सगळा तुम्ही तामिळनाडून आणलेला आहे. इथल्या मराठी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, नोकरी मिळायला पाहिजे.
हम्म.
आलं का लक्षात? तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कोण बॉस असेल त्यांना कळवा. आणि मी तुम्हाला तीन दिवस फक्त देतोय, तीन दिवसामध्ये तुमचे हे सगळे हे निघाले पाहिजेत, नाही तर मी स्वतः येऊन ते काढेन.
ठीक आहे. हां. ठीक आहे, ठीक आहे.
इथे मराठी लागले पाहिजेत.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके, मी पाहिजे आता तुम्हाला काढून देतो. सन्मानित त्याचं आपण हे करूया, हे सगळे काढूया. चालेल, ते घडियाल व्यवस्थित घडियाल घडी घाल त्याची व्यवस्थित आणि त्या साहेबांना व्यवस्थित द्या त्यांच्याकडे. असे सगळे मराठी बोर्ड लागले, जसे इंग्रजीला तसे मराठी बोर्ड लागले पाहिजेत. आणि याच्या पुढे स्टाफमध्ये मराठी मुलं आली पाहिजेत, हे पहिलं दक्षता घ्या.
ठीक आहे, मी बोलतो.
हां, मी तुम्हाला तीन दिवस तीन दिन का तीन दिवसाचा टायमिंग देतोय. तीन दिवसामध्ये बदल नाही झालं तर परत आम्ही सगळे इथे येऊ आणि त्या आमच्या पद्धतीने तुम्हाला काम करावं लागेल. ओके, धन्यवाद. नाही तुम्ही असाइनमेंट नसले हे सगळे काढा आणि मराठीमध्ये बोर्ड आलं पाहिजे. तुम्ही मराठी माणसं आहे, तुम्ही जर इंग्रजीचा वापर करताय काय मराठी लोकांना कळणार?
ठीक आहे.
पाहिजे ना, मी काढू का तुमचं? पाहिजे, मी तुम्हाला काढतो, मदत करतो.
अहो करतो, अहो करतो साहेब.
नाही नाही, मी तुमचं काम सोपं करतो. इथं मराठी लावा उद्यापासून.
ओके, ठीक आहे, करतो.
हा, इथं मराठी बोर्ड दिसले पाहिजेत आम्हाला सगळे.
येस येस येस, नक्की.
आणि इथे सुद्धा तुमचे कामगार असतील ते मराठीमध्येच ठेवा, असले पाहिजे, मराठीमध्ये ठेवा. आम्ही तुमच्याकडे सन्मान देतोय. हा घ्या तुमचा,
आपले सगळे मराठीच काम करायचे.
हा घ्या.
तुम्ही पण मराठी मा- भाषा जपायला शिका, जशी आपण जपतो तशी.
हा, आणि हे एक मिनिट, हा मागचा जो आहे बॅनर
सुद्धा वरचा बाहेरचा बॅलन्स सुद्धा.
हा जो मेन बोर्ड आहे तो मराठीमध्ये आला पाहिजे.
हा सुद्धा काढा आणि मराठीमध्ये लिहा.
हे बघा, जसं आता तुम्ही हे मराठीमध्ये लिहिलं ना, तसं हे मराठीमध्ये आलं पाहिजे.
हे हे सगळं बदलायचं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी शिवतीर्थावरती ठणकावून सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषाच बोलली पाहिजे, कारण महा महाराष्ट्रामध्ये जो मराठी माणूस आहे त्याची मराठी भाषा असलीच पाहिजे. आणि सन्माननीय केंद्र पंतप्रधान मोदी साहेब यांनाही सुद्धा सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले की की माझी मराठी भा मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही तिला दर्जा मिळाला पाहिजे. त्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांनी सुद्धा राजसाहेबांच्या या मागणीला मान्य करून मराठी भाषेला द दर्जा दिला गेला. परत एकदा सांगतो की या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही झालीच पाहिजे आणि मराठी माणसाला मराठी भाषा आलीच पाहिजे. आत्ताच आम्ही एक या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन आलो आणि बँकेतल्या सगळ्यांनाही सांगितलेलं आहे की जी तामिळनाडू बँक आहे त्या बँकेतल्या सगळ्यांना सांगितलं की इथे मराठी माणसं असली पाहिजे, मराठी माणसाला, कारण या कोकणामध्ये या महाराष्ट्रामध्ये नव्याण्णव टक्के मराठी माणसं बोलणारी आहेत, कारण आर्थिक व्यवहार हे मराठीमध्ये चालतात, त्याच्यामध्ये मराठी माणसांना मराठी आलीच पाहिजे, मराठी लोकांना मराठीमध्ये बोललं पाहिजे, जे इतर भाषा आहेत त्यांनासुद्धा मराठी आली पाहिजे. आणि मराठी माणसं, आणि माझं म्हणणं आहे की मराठी माणसांनी सुद्धा हिंदीमध्ये न बोलता मराठीमध्ये बोललं पाहिजे आणि ही मराठी भाषा तरच टिकेल. या ठिकाणी आता मी तामिळनाडू बँकेला निवेदन दिलं आणि त्यांना जाऊन ते सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीने तामिळनाडू बँकेचं त्या पद्धतीनेच जेवढ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जेवढ्या बँका आहेत त्या बँकेला सुद्धा आमचं आव्हान आहे आणि त्यांना शेवटचा इशारा आहे की येत्या तीन दिवसामध्ये आपल्या जे काही इंग्रजी हिंदीमध्ये जे काही बोर्ड असतील ते मराठी भाषेमध्ये झाले पाहिजे. हे मी हे आपल्याला आव्हान करतो. आव्हानाबरोबर आपल्याला या ठिकाणी इशाराही देतो, जर तीन दिवसामध्ये या ठिकाणी आपल्यामध्ये बदल झाला नाही तर आम्ही आपल्या बँकेमध्ये येऊन आम्ही आमच्या पद्धतीने मराठीला अस्मिता जपली जाईल.